नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आपला कट ऑफ किती लागू शकतो या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती आता आपल्याकडे पहिली आन्सर या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे. सर्वांनी ती चेक केलेली असेल. या ठिकाणी सर्वांनाच या ठिकाणी कमी मार्क मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपली परीक्षा खूप जास्त अवघड होती. TCS पॅटर्नने आपली परीक्षा घेतली होती. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी 10पेक्षा कमी मार्क आहेत आणि बरेच विद्यार्थी असे आहेत त्यांना 15पेक्षा पण कमी मार्क आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनाच या ठिकाणी खूप कमी मार्क आहे, त्यामुळे कोणीही हताश व्हायचं नाही. सर्वांचाच पेपर या ठिकाणी अवघड गेलेला आहे. या ठिकाणी आपला कट ऑफ कमी लागणार आहे, त्यामुळे सर्वांचाच पेपर या ठिकाणी अवघड गेलेला आहे. बघा या ठिकाणी काय सांगितलंय, प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी आपल्या या ठिकाणी काय आवश्यकता असते या ठिकाणी बघा सांगितलेलं आहे. लघुलेखक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई हमाल असेल, पदानुसार चाळणी परीक्षा असेल, लघुलेखन परीक्षा असेल, टंकलेखन चाचणी असेल, स्वच्छता चाचणी असेल, चापल्य चाचणी असेल, मुलाखत असेल, प्रत्येक या ठिकाणी बघा काय सांगितलंय, सामान्य प्रवर्गासाठी 35% गुण या ठिकाणी आपल्याला घेणं हे आवश्यकच आहे. बघा आपली या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम आपली झाली होती, तर आपल्याला 35% गुण या ठिकाणी आपल्याला घेणं हे आवश्यकच आहे. तर आपण या ठिकाणी पात्र होणार आहोत. 35%पेक्षा कमी गुण आपले असतील तर आपण पात्र होणार नाही. बघा आता आपली या ठिकाणी शिपायाची या ठिकाणी 30 मार्काची परीक्षा होती, तर आपला 30 पैकी या ठिकाणी 35% गुण या ठिकाणी आपल्याला घेणं हे आवश्यकच आहे. 35%पेक्षा आपले कमी जर गुण असतील आपल्या ठिकाणी पात्र राहणार नाही. बघा आता आपल्याला 30 पैकी आपल्याला 35% गुण म्हणजे आपल्याला किती गुण या ठिकाणी आवश्यक असतात. बघा 30 टक्क्याचे बघा 30 गुणाचे आपले 35% गुण म्हणजे आपल्या ठिकाणी कमीत कमी आपल्याला या ठिकाणी 10 ते 11 गुण या ठिकाणी घेणं हे आपलं आवश्यकच आहे. बघा शिपाई पदासाठी आपल्याला या ठिकाणी 30 गुणापैकी आपल्या या ठिकाणी 10 ते 11 गुण हे घेणं हे आवश्यकच आहेत. या ठिकाणी आपण या ठिकाणी पात्र असणार आहात. 10पेक्षा कमी जर गुण आपले असतील तर आपण या ठिकाणी पात्र राहणार नाही. आणि बघा पुढे काय सांगितलंय, अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, इतर प्रवर्ग असेल त्यांना 5% गुणाच्या ठिकाणी सवलत असेल. तर आपली या ठिकाणी लिपिकच्या ठिकाणी 40 मार्काची परीक्षा होती, तर आपल्याला 40 पैकी आपल्याला 35% गुण म्हणजे आपल्या ठिकाणी 14 प्लस गुण या ठिकाणी आपल्याला घेणं हे आवश्यकच आहे. 14पेक्षा जर आपले कमी गुण असतील तर आपण या ठिकाणी पात्र राहणार नाही.
बघा पुढे बघा काय आपण या ठिकाणी एक पोल घेतला होता बघा विद्यार्थी मित्रांनो टेलिग्राम चॅनलवर. बघा, जिल्हा न्यायालय शिपाई हमाल तुम्हाला या ठिकाणी किती गुण मिळाले होते या ठिकाणी आपण पोल घेतला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. बघा 36% बघा या ठिकाणी 36% विद्यार्थी बघा असे आहेत त्यांना 15 ते 20% या ठिकाणी मार्क मिळाले आहेत. बघा 22% विद्यार्थी असे आहेत त्यांना 20 ते 25 या ठिकाणी मार्क मिळाले आहेत. 15% बघा विद्यार्थी असे आहेत त्यांना 25 ते 30 मार्क या ठिकाणी मिळालेले आहेत. 29% विद्यार्थी असे आहेत त्यांना 10 ते 15 ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. बऱ्याच विद्यार्थी कमी या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. त्यामुळे कोणी हताश व्हायचं नाही. सर्वांचाच पेपर अवघड गेला होता आणि आपला पेपर या ठिकाणी खूप जास्त अवघड होता, त्यामुळे आपला कट ऑफ या ठिकाणी खूप कमी लागणार आहे. पुढे बघा जिल्हा न्यायालय लिपिक तुम्हाला किती गुण मिळाले बघा. लिपिकसाठी बघा 22% विद्यार्थी असे होते ज्यांना 20 ते 25% मार्क मिळालेले आहेत. बघा पुढे बघा 37% बघा विद्यार्थी असे आहेत त्यांना 15 ते 20 या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. 20% विद्यार्थी असे आहेत त्यांना 25 ते 20 या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. 7% असे विद्यार्थी आहेत त्यांना 30 ते 35 या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. 14% विद्यार्थी असे त्यांना 30 ते 35 या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना या ठिकाणी कमी मार्क मिळालेले आहेत. सर्वांचाच या ठिकाणी जिल्ह्यावाईज कट ऑफ लागेल, सर्वांचाच या ठिकाणी कट ऑफ कमी लागेल. आता आपली फक्त पहिली या ठिकाणी आन्सर की आलेली आहे, दुसरी आन्सर की आपल्या ठिकाणी येणार आहे आणि नॉर्मलायझेशन या ठिकाणी आपलं पण होणार आहे. कमी मार्क असतील तर कमी मार्क वाढतील आणि जास्त मार्क असतील तर आपले कमी मार्क होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे या ठिकाणी अंतिम या ठिकाणी हे आपले मार्क राहणार नाही. आपल्याकडे अजून दुसरी पण आन्सर की येणार आहे आणि नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यामुळे कोणी हताश व्हायचं नाही, सर्वांचाच कट ऑफ या ठिकाणी कमी लागणार आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.